खऱ्या अर्थाने आज चोपडा तालुक्यामध्ये शिवसैनिकाचा उत्साह हा गंगनाथ माव्याचा असा झाला आहे कारण आताच दोन हजार चोवीसच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अण्णासाहेब माननीय प्राध्यापक चंद्रकांत अण्णाजी सोनवणे यांना घवघवीत असं बत्तीस तेहतीस हजार मतांच्या लिडाने चोपडा तालुक्याने तिसऱ्यांदा म्हणजे तैन्य धरून तिसऱ्यांदा आमदार पद दिलेला आहे आणि या चोपडा तालुक्याचा इतिहास आहे चौर्यांची बाळू भाऊ कन्हैया यांच्यापासून चोपडा तालुका हा शिवसेनेच्या बाले किल्ल्या सारखा राहिलेला आहे आणि आज गुलाबभा मंत्री जी शपथ दिली गेलेली आहे ही त्यांच्या पस्तीस ते चाळीस वर्षाची शिवसैनिका केलेल्या कार्याची ही पावती शिंदे साहेबांनी त्यांना ही दिलेली आहे आणि परंतु या पावती मागे चोपड्या जळगाव जिल्ह्यातले जे उर्वरित चार आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्यामध्ये खास अण्णा साहेबांचा सहभाग आहे कारण स्वतः पालकमंत्री महोदय मला चौदा बारा तारखेला नाशिकला बोलले आहेत की अण्णासाहेब स्वतः गुलाब नाव म्हणजे माझे नाव मंत्रिपदासाठी सांगत आहेत म्हणून या मंत्रीपदा मागे अण्णासाहेबांचा बी फार मोठा वाटा आहे हे मी माझ्या झालेल्या संभाषणाने माननीय मालक मंत्री महोदय यांच्या समोर माझे जे संभाषण झालं आहे त्याच्या साक्षीने मी सर्वांसमोर सांगतो आहे आणि गुलाब भाऊंना मंत्रीपद म्हणजे अण्णांना मंत्रीपद आणि हे दोघ जण जय विरुची जोडी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चोपड्या तालुका चे, चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही कारण गुलाब भाऊंचं विशेष प्रेम चोपड्यावर आहे कपडा आणि चला चोपडा अशी परिस्थिती गुलाब भाऊची ची नेहमी असते आणि गुलाब भाऊ मंत्री झाले म्हणजे असं वाटतं की चोपड्या तालुक्याच्याच जा आमदार हा पालकमंत्री आहे ही सर्वांची भावना आहे म्हणून आज सर्वांनी हा आनंद उत्सव साजरा केला आहे सर्व शिवसैनिकांसाठी आज हे दिवाळी सारखं वातावरण आहे जय हिंद जय महाराष्ट्र